तर हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? तर मजेत आहात ना? तर I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि स्वस्थ असाल. तर सकाळची वेळ होती, तर साडेसात झालेले होते. तर नेहमीप्रमाणे जे आहे तर किचनमध्ये आली होती, कारण की आता स्वयंपाकाची स्वयंपाक करायचं होतं मला. तर स्वयंपाक करायचं होतं, त्यामुळे मी जे आहे तर रात्रीचंच जे आहे तर छोले जे आहे तर भिजत ठेवलेले होते, कारण की मला करायचं होतं छोले मसाला. तर त्याच्यामध्ये जे आहे तर छोले मसाला करताना जे आहे तर मी बाकीची जी तयारी आहे तर ती इथं जे करून घ्यायची होती मला. तर सगळ्यात अगोदर सकाळी उठल्या उठल्या जे आहे तर रात्रीचे भांडे ठेवलेले असतात किचन ओट्यावर, तर ते भांडे देखील जे आहे तर मी आता लावून घेत आहे सगळे, कारण की मग तेवढंच रॅक वगैरे जे आहे तर आपलं रिकामं केलं, किचन ट्रॉलीमध्ये सगळं सामान सेट केलं की आपल्याला ओटा जो असतो किचन काउंटर तर तो पण जो आहे तर तो उपयोगात येण्यासाठी म्हणजे मोकळा होऊन जातो आणि बाकीचं पुढचे जे काम आहे तर ते पण करता येतात. तर इथे घेतलं होतं आता दूध, कारण की आता पण विदित आणि त्याचे पप्पा देखील उठलेले होते, आज थोडंसं लवकरच उठले. तर इथे दुधावरची साय जी आहे तर ती काढून घेतली मी, कारण की जेव्हापासून आता नवीन घरात आलो तेव्हापासून दुधाचा उकडा वगैरे लावलेला आहे आम्ही. अगोदर दूध बॅगचं दूध वापरायचो, त्यामुळे काही साय वगैरे काढायची गरज नाही पडायची. पण आता याच्यावर इतकी छान साई जमते ना, एक लिटर दूध लावलेलं असतं तर त्याच्यामध्ये भरपूर अशी साय निघते आणि दूध पण खूप छान असतं. तर ती साय वगैरे काढून ठेवली, कारण की घरचं तूप शेवटी घरचं तूप असतं आणि त्याची च चवच काही वेगळी असते. तर मी जे आहे तर आता दूध इथे तापवण्यासाठी ठेवून घेतलेलं होतं, कारण की विदितला मला दूध आहे तर ते रोज सकाळी द्यायचं असतं. तर त्याचबरोबर मग ते दूध तापायला ठेवलं तोपर्यंत जे आहे तर मी ते पीठ भिजवण्यासाठी जे आहे तर ते घेऊन घेते, कारण की मग एकदा पीठ जे आहे तर भिजवून ठेवलं की अर्धा एक तास मस्तपैकी पीठ भिजतं. कारण ह्यावेळेस काय झालं माहिती आहे का, यांनी काय केलं, गिरणीमध्ये पीठ दळायला दिलं, पण ते ना तिने काही व्यवस्थित असं दळून दिलं नाही, म्हणजे त्याचे असे उंडा व्यवस्थित असं वाटत नाही मला, जास्तीचंच असं त्याच्यामध्ये चाळण वगैरे राहिल्यासारखं वाटते. त्याच्यामुळे जे आहे तर मला जरा नेहमीपेक्षा जे आहे तर जास्तच वेळ भिजवून ठेवावं लागतंय, कारण की मग चपात्या ज्या आहे तर अशा नरम वगैरे आल्या नाही ना की मग खाण्यासाठी पण चांगलं वाटत नाही आणि ते जास्त वेळ अशा म्हणजे नरम राहत नाही तर मऊ राहत नाही. त्याच्यासाठी जे आहे तर मग थोडंसं लवकरच जे आहे तर पीच पीठ जे आहे तर भिजत ठेवत असते मी. तर आता जे आहे तर इथं पीठ वगैरे माझं भिजून झालेलं आहे आणि त्यानंतर जे आहे तर मी आता छोलेची तयारी करण्यासाठी घेतली आहे. तर इथे पाच ते सहा कांदे जे आहे तर ते घेतलेत मी. तर त्याला काही जास्त बारीक कट करून घेणार नाही आहे, कारण की मला ते जे आहे तर मिक्सरला ग्राइंडच करून घ्यायचे आहेत, कारण की त्याची फाईन पेस्ट पण करायची नाही आहे. थोडंसं क्रश करून घेतलं ना मिक्सरच्या भांड्यामध्ये की मग ग्रेव्ही तयार होण्यासाठी ना तर फारसं एवढं म्हणजे वेळ लागत नाही त्याला. तर मी ते पाच सहा जे आहे तर ते कांदे घेतलेले आहेत आणि त्यानंतर जे आहे तर मग माझं दूध वगैरे जे आहे तर ते उकळायला ठेवलेलं होतं, तर त्यामध्ये पण जे आहे तर साखरपत्ती वगैरे जे आहे तर ते टाकून घेणार आहे आणि आमच्यासाठी मस्तपैकी असा चहा ठेवणार आहे. तर आता अगोदर जे आहे तर कांदे वगैरे जे आहे तर ते सगळं कट करून घेते आणि मग तुम्हाला परत बोलते.
तर इथे जे आहे तर चहा नाश्ता वगैरे जे आहे तर ते आम्ही आता करायला बसणार आहे. तर चहा नाश्ता वगैरे झाला, त्याच्यामध्ये पंधरा वीस मिनटं गप्पा वगैरे मारल्या. आणि आज जे आहे ना तर विधीतला आहे ना, विधीच्या पप्पांनीच मस्तपैकी आंघोळ घातलेली होती. तर तेवढं एक माझं रोजच्या कामामधलं जे आहे ना तर तेवढं एक काम वाचलेलं होतं. तर मग विधीतला जे आहे तर आता कपडे वगैरे जे आहे तर ते घालत होती मी. आणि त्याची मस्ती बघा कसं करतोय. तर छोट्या मुलांचं असतं असतं खेळता खेळता सगळ्या काही गोष्टी त्यांना पाहिजे असतात. तर तो पण सोफ्यावर ना इकडून तिकडे पळतो, खेळतो, मजा करतो. आणि मग त्याला ते होतं की मला शर्ट घालू नको, <clears throat> मला जे आहे तर तसंच ठेव. त्याच्यामुळं जे आहे तर त्याचे असे नाटकं वगैरे जे आहे तर चालू होतं. आणि इकडे चार्जर पण लावलेलं होतं, तर त्याच्यापासूनही ना आम्हाला ते चार्जर वगैरे जे आहे ते पण जरा जपूनच ठेवावं लागतं. कारण की तो काय करतो ना, ते चार्जर वगैरे काढून घेतो, फोन काढून फेकून देतो. त्याच्यामुळे जे आहे तर थोडीशी भीती पण वाटते.
तर त्याचे ड्रेस वगैरे घालून घेतलं. त्याच्यानंतर आहे ना तर ते बघू शकता तुम्ही, मी चार्जर वगैरे जे आहे तर ते पण काढून ठेवलं, कारण की मी दोन मिनटं तिथून साईडला गेले ना की तोपर्यंत तो तेवढे रिकामे कामं करतो. नंतर मस्तपैकी जे आहे तर त्याचा मेकअप करून घेतला. तर त्याला आहे ना त्याच्यात पण आहे ना इथे तेलाची बॉटल खेळायला आवडते आणि पावडरची गादी पण खूप आवडते. तर ते दे म्हणत असतो तुम्हाला, पण मी त्याला देत नाही कारण तो तोंडात घालतो. तर त्याचे केस पण आता जावळं वगैरे काढून दोन महिने तरी झालेत. तर केस वगैरे पण आता मस्तपैकी असे दाट आले आणि तेल लावलं ना की लहान मुलांचे केस अजून छान येतात. तर त्याचं सगळं काही आवरून झालं. मग त्यानंतर जे कपडे होते मशीनला लावलेले तर ते देखील मी वाळत घालून दिले आणि मग जे आहे तर आले परत किचनमध्ये. तर किचनमध्ये आले त्याच्यानंतर मी आहे तर याच्यामध्ये हे जे आहे तर ब जार जे असतं ना तर आपलं म्हणजे तेल टाकण्यासाठी जे याचं ग्लास कंटेनर जे असतं तर ते आणले. पण काय झालं ना माझ्याकडनं नरसळं आणायचं जे आहे ना तर ते लक्षातच नाही राहिलं. ते नाही ना तेल टाकणं खूप सोपं होतं, पण मग माझ्याकडनं काही लक्षात नाही राहिलं. तर म्हटलं चला असं टाकून बघूया खाली सांडतं का नाही, तर पण मग काही माझ्याकडनं सांडलं नाही. तर अशा दोन ज्या बॉटल आहे ना तर एक प्लॅस्टिकची ती देवासाठी जे आहे तर ते तेल जे आहे तर ते मी बाजूला काढून ठेवत असते. कारण काय होतं माहिती का, देवाच्या तेलला मग आपल्याला काही म्हणजे अडचणी असल्या तर तिथे हात वगैरे लावत नाही, त्याच्यासाठी मी त्याच्यामध्ये देखील तेल वगैरे काढून देवाच्या साईडलाच जागा आहे तर तिथे ठेवून देत असते. तर आता तेल वगैरे पण इथं काढून घेतलं, कारण की आता मला करायची होती भाजी. तर भाजी करण्यासाठी मग असं पुरेसं तेल जे आहे तर ते नव्हतं त्याच्यामध्ये, तर त्याच्यामुळे म्हटलं की चला तेल बॅग फोडून घेऊ आणि त्यानंतर काढून घेऊ. तर आता मी जे आहे तर आता इथे कढई वगैरे जे आहे तर ते ठेवते. तर नंतर जे आहे तर इथे कढईमध्ये तेल वगैरे जे आहे तर ते तापून घेतलं आणि मग त्यानंतर जे आहे तर त्याच्यामध्ये कांदा वगैरे जो आहे तर तो टाकून घेतला आहे व्यवस्थित. तर कांदा जो आहे तर तो परतण्यासाठी ना तर ते टाकून दिला ना की त्याच्यामध्ये थोडंसं जे आहे तर अगोदर आपण मीठ टाकून घ्यायचं, जेणेकरून कांदा जो असतो ना तर तो आपल्याला पटकन ब्राऊन कलर येण्यामध्ये जे आहे तर शिजण्यामध्ये मदत होते. तर मी नेहमीचंच वेळेस नेहमीप्रमाणे ना तर असंच करत असते की कांदा वगैरे शिजायला टाकलं त्याच्यात थोडंसं मीठ टाकते, जेणेकरून कांदा लवकर भाजला जातो, परतला जातो. आणि मी तर मिक्सरच्या जारमध्ये जे आहे तर हिरवी मिरची, त्यानंतर कोथिंबीर, त्यानंतर टोमॅटो आणि अद्रक लसूण याची पेस्ट जी आहे तर ती करून घेतलेली होती. आणि इकडे जो आहे तर माझा कांदा वगैरे जो आहे तर तो परतून झाला. त्याच्यामध्ये छोले मसाला, लाल मिरची पावडर, त्यानंतर जे आहे तर हळदी पावडर, धने पावडर आणि थोडंसं जिरा पावडर जे आहे तर ते टाकून घेणार आहे. तर कांदे जेव्हा परतला ना त्यातच तेलामध्ये आपण जर हा मसाला टाकला ना तर त्याला तर्री पण खूप छान येते, कलर म्हणजे खूप छान येतो त्याला. तर तो सगळा मसाला वगैरे जो आहे तर आता तो मी याच्यामध्येच टाकून घेणार आहे. आणि मग मसाला वगैरे थोड्या वेळ जो आहे तर परतून झाला, तेल वगैरे जे आहे तर ते वरती आलं की मग त्यानंतर जे आहे तर ती बाकीची ग्रेव्ही जी आहे तर ती टाकायची आहे. तर मी इथे भाजी करता करता आहे ना तर विधीचे पप्पा माझ्यासोबत गप्पा मारत होते, तर ते वि विधीचंच काहीतरी बोलत होते, तर त्यांच्यासोबत देखील गप्पा मारत होते. कारण की सकाळच्या घाई गडबडीमध्ये असंच असतं. तर इथे जे आहे तर मग आता कांदा वगैरे जे मसाले सगळे होते ते परतले जा परतल्या गेलं आहे, मस्तपैकी फ्राय झाला आहे. तर त्याच्यामध्ये बाकीची जी प्युरी आहे तर ती टाकून घेतली मी. तर ही प्युरी देखील आपल्याला आता थोडा वेळ जे आहे तर मस्तपैकी तेलामध्ये फ्राय होऊ द्यायची आहे. तर इथे माझी ग्रेव्ही जी आहे तर ती पण चांगली मस्तपैकी तेल सोडू लागली होती. तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी जे आहे तर ते शिजण्यासाठी टाकून दिलं. त्यानंतर छोले टाकले आणि तुम्ही छोलेचा माझा कलर बघू शकता, मस्तपैकी ब्लॅक कलर आला आहे. तर त्यासाठी एक टिप्स सांगते तुम्हाला की आपल्याला जर काय ना तर बाहेर जसे पिंडी छोले वगैरे मिळतात ना हल्दीरामचे वगैरे, तर त्या पद्धतीने जर कलर वगैरे डार्क ब्लॅक कलर पाहिजे असेल तर काय करायचं, चहापत्तीचं जे पाणी असतं ना तर ते उकळून घ्यायचं आपल्याला, पत्ती एक चमचा टाकून, आणि ते पाणी जे आहे तर छोले शिजवताना जे आहे तर कुकरमध्ये टाकायचं आहे. आणि त्याचबरोबर छोले शिजवताना मी त्याच्यामध्ये ना तर दोन तेजपान, एक दालचिनी, त्यानंतर एक काळी मि काळी मिरी पाच ते सहा, त्यानंतर एक लवंग आणि त्याच्यानंतर जे आहे तर त्याच्यामध्ये अजून मसाला वेलची ते देखील टाकून घेतलेलं होतं. त्याने पण तुम्ही बघू शकता माझ्या ग्रेव्हीला जो आहे तर एकदम मस्त कलर आलेला आहे. तर इथे जे आहे तर माझी भाजी वगैरे जे आहे तर मस्तपैकी रेडी झाली आणि त्याचा कलर पण तुम्ही बघू शकता इतकं छान आलेला होता. तर म्हटलं चला तोपर्यंत जे आहे तर पटपट चपात्या ज्या आहे तर ते बनवून घेऊया. तर चपात्या बनवण्यासाठी बनवण्यासाठी मला काही फारसा एवढा वेळ लागत नाही, कारण की आता बरेच दिवस झाले ना, ते काय म्हणते प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट तसं झालेलं आहे. कारण की चपाती जे आहे तर वरची च तव्यावरची पोळी ना तर ती भाजीपर्यंत, खालची पोळी देखील जी आहे तर ती माझी पटपट होते. आणि चपात्या करता करता आहे ना तर त्यांच्यासोबत <laughs> बोलत होती मी, तर सगळ्यांना असंच वाटेल की यांचं काय चालू आहे म्हणून, पण आम्ही दोघं जे आहे तर विदितबद्दलच बोलत होतो, कारण की ना तो मस्ती करतो ना, त्याच्यामुळे काय होतं ना कधी कधी ना घरामध्ये बा बरीच चिडचिड होते, कारण की मी कामामध्ये असते तो तर तो काय करतो, मी कॅमेरा वगैरे पण जर सेट केलेला असला ना तर तो देखील तो येऊन हलवतो. त्यासाठी त्याच्या पप्पांना म्हटलं की तुम्ही त्याच्याकडे ना चांगल्या पद्धतीने लक्ष द्या. आणि माझी भाजी पण तुम्ही बघू शकता मस्तपैकी तर्री आलेली आहे आणि कलर पण इतका सुंदर आलेला होता ना, जसा भाजीचा कलर होतो तर उतरतो ना तर त्याचवरून आहे ना भाजीची टेस्ट देखील कर कळते असं मला तरी वाटतं, कारण की मी तरी त्याच्याच त्याच पद्धतीने प्रिडिक्ट करते. तर इथे जे आहे तर विधीच्या पप्पांना भाजी बघून आहे ना गरमागरम चपात्या चालू होते तर मोह काही आवरलं नाही, तर त्याच्यामुळे ते म्हणे की मला गरम गरमच जेवायचं. आणि तुम्ही बघू शकता एक घास देखील त्यांनी पटकन खाऊन बघितला, कारण की ना तर त्यांना लागलेली होती खूप जास्तीची भूक. तर म्हटलं चला तुम्ही आता, ते म्हणे गरम चपाती आहे तर मला जेवायला देऊन टाक, तर ते जेवायला बसले. तर जेवण वगैरे झालं, माझी चपात्या वगैरे सगळं काही झालं. त्यानंतर मग जे आहे तर आता गॅस ओटा वगैरे जो आहे तर मी स्वच्छ करून घेतलं. तर आज जो आहे ना तर गॅस मी जो आहे तर घासणीने स्वच्छ घासून घेतलेला होता, कारण की ना तर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जे आहे ना तर मी अशा पद्धतीने गॅस वगैरे जो आहे तर तो घासून घेत असती, जेणेकरून जे आहे तर त्याच्यावर काही चिकट वगैरे डाग पडलेले असतात ना तर ते घासणीने स्वच्छ निघतात. तर तवा वगैरे जे आहे तर कढई ते पण घासायला टाकायचं होतं, तर त्यासाठी ते पण जे आहे तर सगळं इकडे बाजूला जे आहे तर ते काढून घेतलं. आणि आज जे आहे तर भांडे पण आहे ना माझे असे भरपूर असे पडलेले होते, कारण की कुठलंही काही करायचं म्हटलं ना की भांडे वगैरे जास्तच पडतात. तर तुम्ही बघू शकता भांडे वगैरे माझे भरपूर असे पडलेले होते. तर म्हटलं चला आता पटपट जे आहे तर मी भांडे वगैरे जे आहे तर ते घासून घेते. आणि आजचं जे आहे तर हे माझं शेवटचं काम होतं आता, कारण की बाकीचे कामं आवरलेली होती, कारण की मला जे आहे तर जायचं होतं बाहेर. तर आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला हेच दाखवलं की बाहेर जायचं असेल तर पटापट जे आहे तर कामे कशी आवरत आवरावी. तर माझं हे दोन तासामध्ये सगळे जे कामं आहेत ना माझी तर ती मी पटपट आवरून घेतली. आणि त्यानंतर मला जायचं होतं आईकडे, कारण की मला थोडंसं काम होतं आणि विराजच्या स्कूलमध्ये पण जायचं होतं. तर मग त्यासाठी मी जे आहे तर माझं आवरून घेतलं. तर बस आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला हे देखील मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा.
बघू शकता आता जे आहे तर एक वाजलेला आहे. तर घरातले सगळे कामं वगैरे जे आहे ते साडे अकरालाच आवरलेली होती माझी. तर घरातले सगळे काम पटापट आवरून जे आहे तर आता मी चालली आईकडे, कारण की मला थोडंसं काम पण आहे. आणि त्यानंतर विराजला देखील जे आहे तर तिकडूनच घेऊन यायचं आहे, कारण तो तिकडेच थांबलेला होता. काल त्याच्या स्कूलमध्ये प्रोजेक्ट होता तर त्यासाठी तो तिकडे गेलेला होता, तर मग त्याला पण आणायचं आहे.